भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आज या ठिकाणी आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मी भद्रा हनुमान मारुती भगवान यांची या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि म्हणून एकदा आपण बजरंगबली की हनुमान की आजचा दिवस या करता देखील महत्वाचा कि आहे की आज आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी राम मंदिरावर धर्मध्वजा ही फडकावलेली आहे आणि अशा पवित्र दिनी रत्नापूरच्या भद्रा मारुतीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली ही खरोखर कर माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज आपल्या या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री अतुल सावेजी खासदार भागवत कराडजी या भागाचे अतिशय कार्यक्षम आणि लोकप्रिय आमदार श्री प्रशांत बंबजी आमदार संजय केणेकरजी अनुराधाताई चव्हाण संजय कोडगेजी संजय खंबायतेजी सुरेश बनकरजी इद्रिस मुलतानीजी किशोर जी किशोर, किशोर शितोळेजी या ठिकाणी उपस्थित श्री एल जी आयकवाड त्याचप्रमाणे श्री अमोल जाधव श्री रवींद्र चव्हाण श्री प्रकाश चव्हाण श्री या ठिकाणी उपस्थित श्री संजय खलाणे श्री सुरेश दहिगावकर त्याचप्रमाणे रत्नापूर खुलताबादचे आपले उमेदवार श्री परशुराम बारगळ गंगापूरचे उमेदवार प्रदीप भैया पाटील कन्नडचे उमेदवार संतोष कोल्हे फुलंबरीचे आपले उमेदवार आणि आपले ज्येष्ठ नेते सुहास शिरसाट आणि वैजापूरचे आपले अनुभवी आणि अतिशय कार्यक्षम असे उमेदवार आणि माजी नगराध्यक्ष श्री दिनेश परदेशी या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व भावांनो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपले आशीर्वाद मागण्याकरता मी उपस्थित झालो आहे खर तर या निवडणुकीमध्ये मी आपल्यामध्ये आलो आहे ते कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता आलो नाही कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलो नाही मी आपल्याकडे आलो आहे एक सकारात्मक मत मागण्याकरता याच कारण आहे की आज देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात एक सरकार काम करते आहे मोदीजींच्याच नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देखील आपलं सरकार काम करत आहे आणि आता नगरपालिकेमध्ये देखील जर आपलाच अध्यक्ष आणि आपलंच सरकार आलं तर मोदीजींच्या योजना या थेट शहरापर्यंत गावापर्यंत आणण्याचं काम हे या माध्यमात आपण करणार आहोत आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी जे मत मागतो आपल्याकडे या सगळ्या शहरांना चांगलं कसं करता येईल या शहरांच्या समस्या कशा सोडवता येतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कसा करता येईल या संदर्भातली एक ब्ल्यू प्रिंट आहे याची योजना आहे याची कार्य योजना आहे याच नियोजन आहे आणि त्या करता मोदीजींसारखा भक्कम पाठिंबा आपल्याकडे आहे बंधू भगिनी नो आपल्या देशामध्ये अनेक वर्ष शहरीकरण होत होतं पण या शहरीकरणाला आपण अभिशाप मानत होतो या शहरीकरणाचं नियोजन करण्याकरता आपण कधी प्रयत्न केला नाही परिणाम काय झाला गावातन लोक शहरामध्ये आली शिक्षण आरोग्य रोजगारा करता अन्न वस्त्र निवाऱ्या करता त्या ठिकाणी लोक आले पण गावांना शहरामध्ये आलेल्या लोकांना राहायला जागा नव्हती झोपडपट्ट्या तयार झाल्या अतिक्रमण तयार झाली पिण्याच्या पाण्याच्या योजना न झाल्यामुळे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला नाल्या झाल्या गटारीची योजना न झाल्यामुळे धाडीचं साम्राज्य झालं लोकसंख्या वाढली परंतु त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कचऱ्याच्या संदर्भातल्या व्यवस्था न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरं बकाल झाली लोकांचं आरोग्य धोक्यात आलं आणि आपण पाहू शकतो की या शहरांमध्ये एक गलथानपणा आपल्याला पाहायला मिळतो पण बंधू भगिनी दोन हजार चौदा साली मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी आपल्याला सांगितलं शहरीकरण हा अभिशाप नाही शहरीकरण एक संधी आहे कारण शहरांमध्ये शिक्षण आरोग्य रोजगार आहे शहरांमध्ये अन्न वस्त्र निवाऱ्याची संधी आहे शहरांमध्ये आरोग्याची संधी आहे शहरांमध्ये देशाचा पासष्ट टक्के डी पी तयार होतो आणि म्हणून त्या ठिकाणी उद्योगाला संधी आहे आणि म्हणून अशा प्रकारचे आपले सगळे शहर हे चांगले झाले पाहिजे आणि देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केली अटल अमृत सारखी योजना ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शहराला हजारो कोटी रुपये मिळाले पाहिजेत एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त या योजनेच्या अंतर्गत या देशभरामध्ये मोदीजींनी दिले आपल्या महाराष्ट्राला देखील शहरांमध्ये सांडपाण्याची व्यवस्था झाली पाहिजे भुयारी गटार योजना झाली पाहिजे प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे प्रत्येक रस्ता चांगला झाला पाहिजे उद्यानं तयार झाली पाहिजेत वाचनालय तयार झाली पाहिजेत या प्रत्येक गोष्टी करता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात निधी हा उपलब्ध करून दिला आणि शहराचं चित्र आता बदलायला लागलाय आज आपण पाहतोय शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात काम चालली आहेत आमच्या प्रशांत बम यांनी तर त्यांच्या संघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम केलं की आज इथली परिस्थिती बदललेली आपल्याला पाहायला मिळतेय बंधू भगिनी आज आपण पाहू शकतो की मोदीजींच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवनमान बदलत आहे लोकांना त्या ठिकाणी चांगल्या सोयी देण्याचा आमचा प्रयत्न आहे पण हा सगळा प्रयत्न करत असताना आम्ही कितीही पैसे दिले कितीही निधी दिला तरी देखील तो निधी प्रामाणिकतेनं खर्च करणारी नगरपालिका असली पाहिजे जर या ठिकाणी नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर आमचा त्यांच्यावर कंट्रोल असेल आम्ही त्यांना सांगू शकू आम्ही तुम्हाला पैसा देतोय पण हा पारदर्शी प्रमाणात खर्च करा ज्यांच्या करता तुम्ही योजना तयार केली आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा पोचवा आपल्या शहराकरता ज्या योजना आहेत त्या योजना योग्य पद्धतीने राबवा आणि शहरातल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक परिवर्तन घडवा हे आम्हाला सांगता येईल आणि म्हणून मी तुम्हाला मत मागण्याकरता या ठिकाणी आलो आहे आपण बघा आम्ही केवळ आश्वासनं देणारे लोक नाही आहोत आम्ही जे सांगतो ते करणारे लोक आहोत आपल्याला माहितीये आपल्याच आशीर्वादाने मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये आपण आम्हाला दणदणीत विजय दिला आणि आपल्या आशीर्वादानं मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनलो ज्यावेळेस दणदणीत आशीर्वाद मिळाला अनेक लोक म्हणायचे आता भाजपच्या इतक्या जागा आल्या आता भाजप सगळ्या योजना बंद करेल लोक सांगायचे आता आमच्या लाडक्या बहिणीची योजना ही भाज़प वाले बंद करतेल। ही बंद करतील पण त्यांच्या नाकावर गेले एक वर्ष योजना आम्ही सुरूच ठेवली आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही आम्हाला तर केवळ लाडकी बहीण योजना चालवून थांबायचं नाहीये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी आम्हाला करायचं आहे त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि त्यांना लखपती दिदी करून त्यांच्या माध्यमात आम्हाला विकास घडवायचा आहे कारण मोदीजी सांगतात की ज्यावेळी एक महिला त्या ठिकाणी रोजगार कमावते त्यावेळी पूर्ण परिवाराचं ती कल्याण करते पुरुष पैसा कमावतात तर अनेक वेळा आपला पैसा गमावतात देखील पण आमच्या महिला मात्र कमावलेला एक एक पैसा हा परिवाराच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी लावतात आणि म्हणून या सगळ्या योजना आम्ही सांगितलं होत आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत विजेची योजना आणली होती लोकमनाची योजना बंद होईल पण ती योजना देखील